नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
जांभली येथे नदीपात्रात पडून वृद्धाचा मृत्यू. Akkalkuwa तालुक्यातील जुगलखेत येथील घटना. नमस्कार. Akkalkuwa तालुक्यातील जांभली गावात देवनदीच्या पात्रात पडून एका ७६ वर्षीय वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उमऱ्या इंद्या पाडवी, राहणार जुगलखेत पाटीलपाडा असे मृत व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत उमऱ्या पाडवी हे सोमवारी दिनांक 9 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास जांभली गावातील देवनदीच्या कडेला असलेल्या टेकडीवरून पायी जात होते. यावेळी अंधारामुळे किंवा अन्य कारणाने त्यांचा पाय घसरला आणि ते थेट नदीच्या पात्रात कोसळले. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती मयताचा मुलगा देवलसिंग पाडवी यांनी मोलगी पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 194 अन्वये अकस्मात मृत्यूनुसार गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार दिलीप फुलसिंग चौरे हे करीत आहेत. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.